श्री गुरुदेव दत्त, श्री swami samrth. तुम्हा सर्वांना श्री swami samrth. बघा, आषाढ महिना आता संपत आलेला आहे. संपताना शेवटच्या आठवड्यात प्रचंड सेवा करायची असते आपल्या कुलाईची. आणि कुलाईची सेवा म्हणजे काय करायचं तर पाद्यपूजा. ही पाद्यपूजा का करणं महत्त्वाचं असतं हेही तुम्हाला सांगणार आहे. मग ते व्हिडिओच्या मध्ये असेल किंवा व्हिडिओच्या शेवटी असेल, यासाठी तुम्हाला आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. जर तुम्हाला आर्थिक प्रश्नाचा काही प्रॉब्लेम असेल किंवा लग्नाचा मुलांच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल किंवा अघटित काही घरात घटना घडली असेल, त्या बाबतीत तुमचं मन कुठंतरी संकुचित झाले असेल, तुम्ही कुठेतरी शांती करायचा प्रयत्नात असाल, पत्रिका दाखवायच्या प्रयत्नात असाल, तर हा व्हिडिओ खास करून तुमच्यासाठी आहे. तर बघा, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. परत एकदा सांगते, कारण सेवामध्ये आधी कुठे जर चुकली तर तुम्हाला प्रचिती येत नाही. मग तुम्हीच कमेंटद्वारे सांगता की ताई सेवेचा काही प्रॉब्लेम म्हणजे फलश्रुती का मिळत नाहीये. सांगते मी तुम्हाला, सेवा आपली कुठं ना कुठं तरी अपुरी राहते. म्हणूनच सेवा पूर्ण ऐका, सेवेचं महत्त्व ऐका, सेवा कशा पद्धतीने करायची, कोणत्या काळी करायची किंवा ह्याला कुठली नियमावलीचं बंधन आहे का हे माहिती पाहिजे. ह्यासाठी व्हिडिओ कुठं क्रॉप टू क्रॉप करून न पाहता swami सेवेकऱ्यांनी प्रत्येक swami सेवेचा व्हिडिओ कुठेही मध्ये आधी न थांबवता संपूर्ण ऐकत जावा. फालतू काही गोष्टी बघण्यापेक्षा जर तुम्ही आपल्या आध्यात्मिक इकडे जर लक्ष दिले तर ते तुमच्या भल्यासाठी आहे आणि ते तुमच्या ह्या कलियुगात साक्षात परमेश्वर रूपी एक भरभराटीसाठी आहे. एक मी माझं मत सांगते तुम्हाला, असो तो तुमचा प्रश्न आहे, तुम्हाला काही पाहायचं आहे किंवा काही नाही, पण एक सांगते, चांगल्या गोष्टीसाठी तुम्ही चांगल्या गोष्टी न विलंब करता ह्या गोष्टी मन लावून आणि संपूर्ण पाहत जावा. ज्यांना ज्यांना तुम्ही फॉलो करता व्हिडिओ त्यांचे कुठे मध्ये आधी न थांबवता संपूर्ण सेवा ऐकत जावा. संपूर्ण सेवा काय सांगतात तेही नीट शांततेत ऐका आणि त्या करण्याचा प्रयत्न करा आणि त्याची फलश्रुतीसुद्धा तुम्हाला अनुभव तुम्ही त्याच लोकांना सांगा. सोशल मीडियावर नसेल सांगायचं तर त्यांना व्हॉट्सअप नंबर मागा. मला सांगायचं असलं तर माझा व्हॉट्सअप नंबर मागा, बिंदास तुम्हाला दिला तर तुम्ही तुमचा अनुभव मला निश्चित शेअर करू शकता. आणि तुमची इच्छा असेल तर यूट्यूबवर सांगायचं असेल तेही तुम्ही सांगितलं तर तेही मी करू शकते. असो मेन मुद्दा ह्या सेवेचा, कारण आता दिवस थोडे राहिलेले आहेत कमी आषाढीचे. तर आपल्या कुलदेवीची पाद्यपूजा कशी करायची? कुलदेवीचा टाक प्रत्येक घरोघरी आहे, swami सेवेकरी आहोत त्यामुळे आपल्या घरी असतो. मग तुळजा आई असू दे, कोल्हापूरची अंबा माता असू दे, रेणुका माता असू दे बघा, किंवा माहूरची देवी असू दे, कुठलीही तुमची कुलदेवी असू दे, तुम्ही तिचं पाद्यपूजा कशी करायची? तर काय, एक केळ लागतं, दूध लागतं, थोडंसं दही, मध, शुद्ध गाईचं तूप, साखर किंवा खडीसाखर, हे सगळं एकत्र मिश्रण करायचं. हे सगळं एकत्र मिश्रण करायचं आणि टाकाच्या खालून पासून वरून चोळून चोळून टाकाला धुवायचं. आता हे टाक धुताना म्हणजेच आपण याला अभिषेक म्हणतो.
तर आपल्या घरातील आपल्या नवऱ्याला बसवायचं, आपण पठण करायचं. नवरा जेव्हा आपल्याला त्या टाकाला जेव्हा ते स्नानबंध घालायला जातो केळ्याच्या ह्यानं त्या सगळ्या गोष्टींना, साधारण एवढं तर ते होतंच एकत्र केल्यानंतर, तेव्हा आपण काय करायचं आहे तर दुर्गा सप्तशतीचे 14च्या 14 पाठ वाचायचे आहेत. हे किती दिवस? तर आता शेवटच्या आठवड्यात तुम्हाला 4 दिवस गावतात, 2 दिवस गावतात, 7 दिवस गावतात, 1 दिवस गावतात. तुम्ही पाद्यपूजा तुमची करणं महत्त्वाचं आहे. अगदी अखेर एक दिवस जरी केलं असा शेवटच्या दिवशी तरी खूप अनुभव देऊन जाणार आहे. तुमची कुलदेवी तुमच्यावर खूप प्रसन्न होणार आहे आणि तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे. तर पाद्यपूजा खूप महत्त्वाची असते, ह्याला पाद्यपूजा म्हणतात. तर त्या टाकाला तुम्ही तो व्यवस्थित अभिषेक घातल्यानंतर तुम्ही जेव्हा हे पठण अर्ध होईल तुमचं, मी म्हणत नाही पूर्ण, अर्ध ते टाक स्वच्छ नंतर कोमट पाण्याने धुवायचं, परत स्वच्छ पाण्याने धुवायचं, परत पुसायचं, तिला हळदी कुंकू लावून परत कुंकुमार्जन सेवा करताना हे करायचं, राहिलेलं पठण पुरं करायचं. मग तुमच्या सेवा करत करत राहिलेलं पठणचं पाठ करायचं. ते झाल्यानंतर संध्याकाळी झोपताना ललिता सहस्त्रनाम वाचायचं, हे कंपल्सरी आहे त्या सेवेला. मग मी म्हटलं ना तुम्हाला 7 दिवसाची करायची आहे, 4 दिवसाची आहे, 3 दिवसाची आहे, 2 दिवसाची आहे किंवा 1 दिवसाची किंवा 5 दिवसाची आहे, हे तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही वेळ काढून किती सेवेला निष्ठुर राहताय आणि सेवा कशा करताय. तर संध्याकाळी तुम्हाला हे वाचणं खूप गरजेचं आहे आणि हे केलं तरच तुम्हाला ह्या पठणचं पूर्ण फलश्रुती मिळून जाणार आहे. ललिता सहस्त्रनाम हे पुस्तक आहे, हेही केंद्रात 20 रुपयाला मिळून जातं. तुम्हाला आता याचा मेन मुद्दा सांगते. बघा, आपल्या मुलांचे वय 30 35 36 झाले आहेत तरी स्थळ येतात, कुठेतरी गुंतागुंता येते, प्रश्न सुटत नाही आहे, खूप टेन्शन आलेलं असतं. मुलगी असली तरी शिकलेली असती भरपूर, तिला तिच्या मनासारखं वर मिळत नाही आहे, वय उलटून जायला लागलेलं असतं. घरात आईबापांना म्हणजे सगळं जिथल्या तिथं असताना सुद्धा काहीतरी प्रॉब्लेम येतो. मग आपण पितृदोष पण म्हणतो याला, हो पितृदोष पण असतो याला कारणे. मग मेन मुद्दा काय, कुलाईची जर सेवा केली ना तर ह्या गोष्टीला सुद्धा मारा बसतो आणि मग आपल्या मुलांचं भवितव्य चांगलं होतं. दुसरी गोष्ट, लग्नाच्यासाठी पण नाही आहे, आपली मुलं खूप शिकले, प्रचंड इंटरव्ह्यू देतात तरी त्यांना मनासारखी सर्व्हिस मिळत नाही आहे, त्यांच्या लेवलसारखं त्यांना कुठं जॉब भेटत नाही किंवा उद्योगधंदा लागत आहे पण त्यांना प्रॉफिट तेवढं, भांडवल तेवढं मागं लागत नाही. मग पुन्हा परत टेन्शनकडे जातो, आईबापाला येतं, मुलांना येतं, कारण शिकलेले आहे मुलगा, त्या मनासारखं काय होत नाही. मग घरात काय होतं, कर्कशाहीनं चालू होतो. मग अलक्ष्मीचा शुभारंभ होतो आणि लक्ष्मी अशा वातावरणानं बाहेर जाते. मग घरातील वातावरण पूर्ण बिघडल्यामुळे त्रासदायक वातावरण होतं. अनुभव असेल तुम्हाला निश्चितच कमेंट लाईक करून सांगा कमेंटला की हा अनुभव तुम्हाला आहे किंवा हा प्रश्न, हा प्रॉब्लेम तुम्हाला आहे. तर ह्यातून बाहेर, जिथून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी ह्या दुर्गा सप्तशतीचं पठण करून ललिता सहस्त्रनाम संध्याकाळी करायचंय. तर नुसतं पठण नाही करायचं, तर आपल्या कुलदेवीच्या टाकाची पाद्यपूजा करायची आहे. पाद्यपूजा म्हणजे काय, मी तुम्हाला ते मिश्रण कसं करायचं ते सांगितलं आणि ते चोळत चोळत ते वाचायचं आहे. मग आपल्या मिस्टरांना बसवा, मुलांना बसवा, सासूला बसवा, जावेला बसवा, अदरवाईज घरी नणंद असेल तिला बसवा, एकीने वाचा आणि एकीने ते तिला ते चालू करा. हळूहळू हळू प्रेमाने अगदी लहान बाळाला स्पर्श करतात असे. हे ना खूप प्रश्न सुटणार आहेत घरात, खूप वातावरण, कारण जिथे कुलदेवतेची सेवा होते ना त्या घरात कधीही काही विघ्न होत नाही. कुल आई आपल्या घरावर आशीर्वाद देते, अलक्ष्मीला बाहेर घालवते. सगळ्यात मुद्दा म्हणजे तो असतोय. अलक्ष्मी घरात शिरली की नाही त्या घरात कधीही सुख शांती नांदत नाही. मग ह्या गोष्टीसाठी तुम्हाला हा उपाय करायला लागेल. मी म्हटलं ना, एक दिवसपासून 7 दिवसापर्यंत तुम्ही कधी करू शकता. आषाढमध्येच ही पाद्यपूजा केली जाते. बघा, आम्ही श्रावण महिन्यात आपण देवीची सेवा करतो, पण आषाढ महिन्यातली पाद्यपूजा तुम्ही ऐकली नसाल. ही सेवा ही पहिलीच मला सांगते आपल्या व्हिडिओवर आहे. ही पाद्यपूजा खूप महत्त्वाची आहे आणि आषाढ महिन्यातच करतात देवीची पाद्यपूजा. तर या देवीची पाद्यपूजा केल्यानंतर तुम्ही मला तुमचा रिझल्ट सांगायचा, काय प्रकारे येतोय, त्याच्या दुसऱ्या दिवसानंतर तुमच्या घरात कसा खूप सुंदर वातावरण कसं होतंय हे तुम्ही अनुभव घेऊन मला सांगा. असो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री swami समर्थाची कमेंट करा. कमेंट खाली तुमचे सेवेसंदर्भातच काही प्रश्न असतील ते बिनधास्त विचारा, त्याचे निवारण केले जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपले व्हिडिओ घरोघरी शेअर करा, घरोघरी या सेवा पोचल्या गेल्या पाहिजेत. बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. सांगितलेली सेवा swami samrth महाराजांनी अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samrth. तुम्हा सर्वांचा दिवस खूप सेवेचा, स्वामी भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना.